अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे, असत्य बोलून बोलून वाचा मलिन झाले आहे, कुठल्या तीर्थावर जावे? तुझ्या नाम गंगेतच ती धुवीन, दुसऱ्याची स्त्री माऊली समान मानेन. हे यशवंता, असे माझे मन कर. मला परक्याचे धन नको. तुझे नाम गोड असतानाही माझे तोंड ते उच्चारत नाही, त्यामुळे नरकाचे कुंड झालेले आहे. हे शरीर चिंतामणीप्रमाणे मला मिळालेले असताना अहंकार दूर जात नाही. आशापाश आहेतच. जीवाचा मत्सर करतो म्हणून त्या सर्वेश्वराचे पूजन करावे. देह हा नश्वर आहे मी हे मी जाणतो. हे कमलनयना कमलापती, तुझ्या चरणी एकच विनंती आहे, सकळ भ्रांती फेडावी असे काहीतरी कर. लोटांगण घालेन तुझ्या चरण कमली, मात्र भवबंध तोड. तुझ्या चरणी अखंड ठाव दे. श्री गुरु दुःख दैन्य दूर करतो असा तो कैवारी आहे, मात्र त्याचा कृपाहस्त शिरी येण्यासाठी आम्ही काय करावे याचा विचार करावा. सप्तसागरात स्नान केल्यानंतर महापुण्य प्राप्त होते, मात्र गुरुचरणाचा एक बिंदू सप्तसागरा समान आहे, हे साधकाने लक्षात ठेवावे. ईश्वराचे नाम घेता कल्याण होईल, ब्रह्मानंद नाचेल, मात्र या गोष्टीसाठी सद्गुरू भेट होणे गरजेचे आहे. सद्गुरू भेटीसाठी अंतःकरणात तळमळ धर, चिकाटी सोडू नको. नामाची अखंड धार लाव. नाम तर फुकटचे आहे. श्री गुरु यशवंतांचे नामाने जन्माचे कल्याण होणार आहे. आपल्याला तो साठाच सापडलेला आहे. नामामुळे कित्येक तरले, पापी सुद्धा उधरले. नामाने नाव पहिलं तीराला लागते, संसार सागर पार होतो, असा नामाचा महिमा आहे. व त्याच्या सीमेचा काय विचार करतोस? आनंद मिळेल आणि सुख मिळेल. मला गुरुनिधान लाभेल यासाठी मी काहीतरी मंदराचल उचलावा लागेल का मला?
सागर ढवळावा लागेल का मला? काही नाही, साधे नाम घे, पर्वत उचलावा लागणार नाही, सागर ढवळावा लागणार नाही. केवळ त्यांच्या नामस्मरणाने हे घडेल. या माळास तुम्ही आला, भक्ताचे भाग्य अहो धन्य झाले. सर्वच परब्रह्म या माळावर भेटू लागले. त्यांच्या गुणांचे गुणगान किती गाऊ. तुमचे गुण गाताना त्रिवेणी स्नान केल्यासारखा मला लाभ होतो. हे गुरुराया, ही तुझी माया आवर म्हणून मी तुझ्या चरणी लोटांगण घेत आहे. ध्रुवाला आढळपद the less, प्रल्हादाला वाचवलेस. तुझे वर्णन काय करावे, तुझी करुणा भाकताना ह्या डोळ्यातून प्रेमाश्रू वाहतात, असा तू धन्य आहेस. आम्ही डोळ्यातील अश्रूंनी पदस्नान घालतो आहे. मी तुला आर्त हाक मारत आहे, तू मला भाक दे. अशा योग्यांचे कौतुक सकळजन पाहतात. कष्टाने शरीर शिणवावे, शब्दामृत पानाने पावन व्हावे, काम नाम सांभाळावे, होता होता पावन होऊन जाशील. माणूस कारण असतानाही खोटे बोलतो, कारण नसतानाही खोटे बोलतो. त्यामुळे वाचा एवढी मलिन झालेली आहे, ती कुठल्या माउथ वॉशने साफ होईल तर किंवा कुठल्या मंजनाने साफ होईल, हे होणे अशक्य आहे. म्हणून कुठल्याही तीर्थावर जाण्यापेक्षा राम नाम कथा गंगा, राम नाम प्रक्षाळी जिव्हे ते, आपल्याला गुरुनाम तारक उद्धारक आहे, त्याच्या नामाने ही जिव्हा तू जर धुशील तर निश्चितपणे कुठल्याही तीर्थावर जाण्याची आवश्यकता नाही. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो.